नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत माझे रिअल गोल्डचे कलेक्शन. मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मला माझ्या लग्नामध्ये कोणते कोणते गोल्ड मिळालं आहे, कोणते कोणते दागिने मिळालेले आहे आणि माझ्या माहेरकडून कोणते कोणते दागिने मिळाले ते तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. तर सर्वात प्रथम इथे बघता ही नथ आहे, मोत्यांची नथ आहे मस्त अशी. ही 1 ग्रॅममध्ये गेलेली आहे. ही माझ्या मम्मीने मला दिलेली आहे. तर ही 1 ग्रॅमची नथ आहे. तर ही माझ्या आईने मला, माझ्या मम्मीने मला दिलेली आहे. त्याच्यानंतर इथे बघता ह्या कुड्या आहेत, ह्या 10 ग्रामच्या कुड्या आहेत, ह्या गोल्ड 916च्या कुड्या आहेत. हे माझ्या मिस्टरांनी मला केलेले आहे. 10 ग्रामच्या कुड्या आहेत बघा, मस्त अशा मोठ्या आहेत. त्याच्यानंतर इथे बघताय ही माझ्या मम्मीने दिलेली आहे, माझ्या लग्नाच्या आधीची चैन आहे. ही डायमंड पेंडल आहे आणि 5 ग्रॅमची चैन आहे ही. असे 6 ग्रॅममध्ये ही चैन बनवलेली आहे. त्याच्यानंतर इथे बघताय हे डेली वेअरचं माझं मंगळसूत्र आहे. हे 12 ग्रॅमचं मंगळसूत्र आहे पॅन्डनसहित. हे माझ्या मिस्टराने मला केलेलं आहे. मस्त अशी डिझाईन आहे त्याची. डेली वेअरचं मंगळसूत्र आहे माझं हे. छान अशा 2 वाट्या आहेत बनवलेलं आहे मी. हे डेलीवेअरचं माझं मंगळसूत्र आहे. काय हे 3 छोटे छोटे डेलीवेअरचे माझे रिंग्स आहेत. ह्या 5 ग्रॅममध्ये मी हे 3 रिंग्स बनवलेले आहे. मी घालून तुम्हाला दाखव. हे बघताय, हे 3 अंगठ्या आहेत. ह्या डेलीवेअरच्या आहेत माझ्या, मी रोज वापरण्यासाठी बनवलेल्या आहे. 5 ग्रॅममध्ये 3 अंगठ्या बनवल्यात नाजूक अशा. त्याच्यानंतर हे माझं मोठं मंगळसूत्र आहे. बघताय हे मस्त असं. हे माझं 7 तोळ्याचं मंगळसूत्र आहे. हे माझ्या मिस्टराने मला केलेलं. हे माझ्या मिस्टराने मला केलेलं लग्नानंतर. हे आता 5 वर्ष झाली ह्याला. छान अशी डिझाईन आहे त्याला. पॅन्डल पण खूप सुंदर आहे. 7 तोळ्याचं आहे. मला डिझाईन दाखवते जवळून. सुंदर अशी डिझाईन आहे बघा. त्यानंतर इथे हे दुसरं मंगळसूत्र आहे. हे माझं लग्नाचं मंगळसूत्र आहे. हे लग्नामध्ये माझ्या सासू सासऱ्याने मला बनवलेलं. हे 5 तोळ्याचं आहे मंगळसूत्र. छान अशी डिझाईन आहे त्याची. खूप छान असं त्रिकोणी पॅन्डल आहे. हे 5 तोळ्यामध्ये मी केलेलं आहे. त्यानंतर इथे एक छोटा हार आहे, राणी हार आहे. हा 3 तोळ्याचा आहे. डिझाईन बघताय. हा मला मिस्टराने केलेला लग्नामध्ये.
हा 3 तोळ्यामध्ये मी केलेला आहे. छान अशी बारीक डिझाईन आहे त्याची. आणि त्यावेळेस नवीन असं लेटेस्ट निघालेला राणी हार हा. छान असं पॅन्डल आहे त्याचं बघा असं. हा हार माझा 3 तोळ्यामध्ये बनवलेला आहे मी. तर हे माझं होतं गोल्डचं कलेक्शन. तर हे होतं सगळं माझं रिअल गोल्डचं कलेक्शन. नक्कीच तुमच्याबरोबर मी शेअर केलं, तुम्हाला आवडलं असेल तर ह्याच्यातले कोणते दागिने तुम्हाला आवडले नक्कीच तुम्ही मला कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझे दागिने आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि डिझाईन कशी वाटली मंगळसूत्राची तीही कमेंट करा.